नमस्कार, मी Dnyanada kadam ABP माझाच्या Newsroom bulletin Maharashtra देशामधनं आपल्या सर्वांचं स्वागत करते. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना एबीपीच्या प्लॅटफॉर्मवरनं आणि या न्यूजरूममधनं भेटताना मला प्रचंड आनंद होतोय. बुलेटिनला आपण सुरुवात करूया. पहिली बातमी आहे बुलेटिनमधली, ती अर्थातच राजकारणामधल्या एका इंटरेस्टिंग कोलॅबरेशनची. हे कोलॅबरेशन आहे महाविकास आघाडीचं आणि राज ठाकरेंचं, कारण आज महाविकास आघाडीचे नेते आणि Raj thackeray हे एकाच कार्यक्रमामध्ये एकत्र दिसले. निमित्त होतं निवडणूक आयोगाकडे हे सगळी मंडळी गेलेली त्या संदर्भातलं. खरं तर याविषयीची मोड बांधली ती महाविकास आघाडीनं, पण आक्रमकता दिसली ती राज ठाकरेंची. त्यामुळे पुढाकार जरी महाविकास आघाडीचा असला तरी आज चर्चा झाली ती राज ठाकरेंची. मतदार यादीतला घोळ, Evmचा मुद्दा आणि या निमित्तानं सातत्यानं वादाच्या केंद्रस्थानी येणाऱ्या निवडणूक आयोगाला विरोधकांनी चांगलंच लक्ष केलंय. मविआच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या ऑफिसमध्ये जाऊन निवडणूक अधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आणि या वेळेला राज ठाकरेंचं बोलणं आणि त्यांचा आक्रमक बाणा हा कमालीचा लक्षवेधी ठरला. गेल्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीला एक नवा भिडू मिळणार का अशी चर्चा रंगली आणि त्याचीच ही पहिली झलक असल्याचं बोललं जात आहे. मतदार यादीमधल्या सगळ्या घोळावरती बोट ठेवत राज ठाकरेंनी आयोगाला अनेक सडेतोड प्रश्न विचारले. दरम्यान विरोधकांशी निवडणूक आयोग उद्या पुन्हा एकदा चर्चा करणार आहे आणि उद्या होणाऱ्या बैठकीकडे अर्थातच राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर निवडणूक आयोगाच्या कार्यालयामधला एक फोटो खूप लक्षवेधी ठरला. महाविकास आघाडीचे नेते Raj thackeray हे सगळेजण एकत्र बसलेले होते. Uddhav thackeray आहेत, Raj thackeray आहेत, आदित्य ठाकरे आहेत आणि chockalingam आहेत. त्या बैठकीत काय झालंय एक ग्राफिक्स आमच्या ग्राफिक्स टीमनं बनवलेलं आहे. अक्षयने ते ग्राफिक्स बनवलेलं आहे आणि या सगळ्या ग्राफिक्स टीमकडनं आपण थेट आता जाऊयात हे जाणून घेण्यासाठी की निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये नेमकं काय काय झालं, Uddhav thackeray, Raj thackeray दोघांनी कसे सवाल विचारले, ठाकरेंचे सवाल आणि आयोगाचे जबाब. 31 जानेवारीपर्यंत निवडणुका घ्यायच्या आहेत आणि या निवडणुका घेण्यासाठी निवडणूक आयोग खरोखरच सज्ज आहे का, हा पहिला थेट सवाल होता राज ठाकरेंचा. दुसरा सवाल, जर का निवडणुका घोषितच झालेल्या नाहीयेत तर मतदार नोंदणी आयोगानं बंद का केलेली आहे? पुढचा सवाल तोही राज ठाकरेंचा, वयाची 18 वर्ष आत्ता पूर्ण करणाऱ्यांनी मतदान का करू नये या एका मुख्य मुद्द्यावरती सुद्धा राज ठाकरेंनी सवाल उपस्थित केला. पुढे त्यांनी हाही प्रश्न विचारला की निवडणूक याद्यांमध्ये इतके सारे घोळ आहेत, इतका प्रचंड गोंधळ आहे, तरी सुद्धा निवडणूक आयोग निवडणुकांना सामोरं कसं जातोय? या पुढचा सवाल होता की Vvpat शिवाय निवडणुका तुम्ही कशा घेता? आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की यावेळेला Vvpat नसेल हे आयोगानं आधीच जाहीर केलंय, त्यामुळे त्या मुद्द्यावरती सुद्धा राज ठाकरेंनी बोट ठेवलेला आहे, मुद्दा उपस्थित केलाय. मग उद्धव ठाकरेंनी असं विचारलं की मतदान कुणाला जातंय हे जर का कळणारच नाहीये तर त्यामुळे अर्थातच संभ्रम निर्माण होईल आणि हे अयोग्य आहे अशा एक प्रकारचा मुद्दा उद्धव ठाकरेंचा होता.
देशामध्ये सध्या कुठेच निवडणुका नाहीयेत, त्यामुळे इतर ठिकाणांवरनं Maharashtra तल्या निवडणुकांसाठी VVPAT का आणलं जात नाही असं सुद्धा उद्धव ठाकरेंनी म्हटलं. यावरती आयोगानं अर्थातच उत्तर दिलं. आयोग म्हणाला की दुबार मतदार असतील त्यांना विचारलं जाईल की तुम्ही मतदान नेमकं कुठे करणार आहात. विरोधकांचे जे सगळे मुद्दे आहेत ते केंद्रीय निवडणूक आयोगाला कळवले जातील असं आश्वासन सुद्धा राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांकडनं देण्यात आलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते भेटले, पण अर्थातच सगळ्यात जास्त चर्चा झाली ती ठाकरे बंधूंच्या सवालांची. महाविकास आघाडीचे इतर नेते त्यांनी या सगळ्या संदर्भात काय मुद्दे मांडले आणि काय प्रतिक्रिया दिल्या त्या सुद्धा पाहूया.
सर्व प्रमुख नेत्यांनी जे प्रश्न मांडले त्याच्यावरती अधिक माहिती घेण्यासाठी, विचार करण्यासाठी निवडणूक आयोगाला वेळ हवाय. चर्चा अपूर्ण आहे. उद्या पुन्हा एकदा एकत्र भेटण्यासाठी, म्हणजे दोन्ही आयोग, राज्य आणि केंद्र हे एकत्रित या शिष्टमंडळाला भेटणार आहेत. म्हणजे चर्चा किती गांभीर्यानं झाली, खोलवर झाली आपल्याला कळलं असेल.
या निवडणूक Maharashtra च्या निवडणूक याद्या या पूर्णपणाने दुरुस्त व्हाव्यात, त्याचं डुप्लिकेशन जावं, चुकीच्या पद्धतीनं घुसडण्यात आलेली नावं काढण्यात यावीत, यासाठी आम्ही मागणी केलेली आहे.
दुबार नाव ही सगळ्यात भयानक आणि धक्कादायक उत्तर त्यांनी दिलं. एका बाजूला बिहारमध्ये SIR करतात ते, आणि इथं त्यांनी असं म्हटलं की दुबार नाव नोंदवण्यानंतर मला डिलीट करण्याचा अधिकार नाही. मग काय करणार तुम्ही? दोन्ही ठिकाणी करणार का? नाही म्हणे मग आम्ही त्या मतदाराला विचारू की तुला कुठे मतदान करायचंय. डिलीट का नाही करणार? डिलीट नाही करणार. सगळ्यात धक्कादायक आहे. वोट चोरी जी आहे ना तिथून इथून सुरुवात आहे.